आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
सध्या देशात राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आलाय. लोकसभा निवडणुकीमुळे सगळंच वातावरण राजकारणमय झालंय. जो तो आमचाच विजय होणार असं ठणकावून सांगतो. देशात असे काही मतदारसंघ आहे ज्यांच्याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. सत्ताधारी भाजप आम्ही या निवडणुकीत 400पेक्षा अधिक जागा जिंकू असा विश्वास व्यक्त करत आहे. दरम्यान संपूर्ण निकालाला अद्याप वेळ असला तरी भाजपाला एका जागेवर विजय मिळाल्याची बातमी समोर आली आहे. भाजपने निवडणुकीआधीच विजयाचं खातंच खोललंय. या निवडणुकीत सुरत लोकसभेतून भाजपचे उमेदवार मुकेश दलाल हे बिनविरोध निवडून आले आहेत. या जागेवर काँग्रेसचे उमेदवार निलेश कुंभाणी यांचा उमेदवारी अर्ज बाद ठरवण्यात आलाय. प्रमुख विरोधी उमेदवाराच्या उमेदवारी अर्ज बाद झाल्यामुळे दलाल यांचा विजय जवळपास निश्चित मानला जातोय. कुंभाणी यांचा अर्ज बाद झाल्यानंतर या जागेवर अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरलेल्या इतर उमेदवारांनाही आपले अर्ज मागे घेतले आहेत. त्यामुळे या जागेवर निवडणूक लढवणारे मुकेश दलाल हे एकमेव उमेदवार असल्यामुळे ते आता बिनविरोध विजयी झालेत. DSNews24साठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.